एका गावामध्ये राहणारी एक 24 वर्षीय तरुणी होती, तर त्याच गावामध्ये राहणारा एक 30 वर्षीय तरुण होता. या तरुणाचं या तरुणीचं एकमेकांवर प्रेम होतं आणि हे एकमेकांना भेटण्यासाठी, बोलण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जात होते. पण मात्र एक दिवस त्या तरुणाने त्या तरुणीच्या मोबाईलवर मॅसेज केला आणि मॅसेज केल्यानंतर तिला तयार राहा असं सांगितलं आणि तो तरुण त्या तरुणीला घेऊन त्या गावामधून फरार झाला, पळून गेला, एका मोठ्या शहरामध्ये गेला. पण मात्र शहरामध्ये जात असताना उशीर झाल्यामुळं एका ठिकाणी एका रोडच्या कडेला एक हॉटेल होती, एक लॉजिंग होती. तो तरुण त्या तरुणीला घेऊन त्या लॉजमध्ये गेला आणि मध्यरात्री धक्कादायक प्रकार घडला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडलेली आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यातील जे हडपसर परिसर आहे, भाग आहे, यामध्ये मांजरी मुंडवा रोड आहे. या रोडवर एक हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये हे लॉजिंगमध्ये रूम आहेत आणि याच रूममध्ये घडलेली घटना आहे. तारीख आहे 13 मे 2024ची. 13 मे 2024ला या हॉटेलमध्ये एक तरुण आणि एक तरुणी आलेले होते. रात्री या दोघांना एक रूमसुद्धा देण्यात आलेली होती. आता तरुण तरुणी रूममध्ये आहेत म्हणून त्या ठिकाणी वेटरनं, त्या ठिकाणी जे हेल्पर असतात, कामगार असतात, त्यांनीसुद्धा काही चौकशी केली नाही, थोडेफार पैसे घेऊन त्यांना रूम दिली. आणि रूममध्ये गेल्यानंतर त्यांचे जे सकाळी किती वाजता जायचं आहे, काय जायचं हे सगळं टाईम लिहून घेतल्यानंतर जेव्हा रात्रभर ते त्या रूममध्ये राहिले, सकाळ झाली तेव्हा एक कर्मचारी, हॉटेलचं कर्मचारी त्या ठिकाणी गेला, त्यांनी दार वाजवलं, पण मात्र दार कोणी उघडलं नाही. मग त्यांना जोरात वाजवलं तरी दार उघडलं नाही. मग त्या हॉटेल कर्मचाऱ्यांनी आजूबाजूच्या लोकांना सांगितलं, त्यासोबत जे काम करतात त्यांना सांगितलं की रूमचा दरवाजा उघडला जात नाही, म्हणून 2-4 जणांनी मिळून त्यांची ती मास्टर जी कीज असती त्या कीजनं त्या रूमचा दरवाजा उघडला आणि आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना जे दिसलं ते मात्र धक्कादायक होतं, कारण की ती जी तरुणी होती ती तरुणी त्या रूममध्ये बेडवर पडलेली होती आणि ती अशा अवस्थेत पडली होती की तिच्याकडं पाहून वाटत होतं की ती मृत झाली आहे, ती ठार झालेली आहे. तर त्याच रूममध्ये जो पंखा होता त्या पंख्याला लटकून त्या तरुणाने आत्महत्या केली होती आणि तो लटकलेल्या अवस्थेत होता, बेडवर तरुणी पडलेली होती. अशा पद्धतीचं चित्र पाहिल्यानंतर ते कर्मचारी मोठ्या प्रमाणात घाबरले, आरडले, वरडले. बरेच लोक त्या ठिकाणी जमा झाले. त्यांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती हडपसर पोलीस स्टेशनला दिली. पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला, तपास चालू केला. तेव्हा समजलं की त्यांनी जे आधार कार्ड त्या ठिकाणी दिलेलं आहे, पत्ता दिलेला आहे, त्याच्यावरून लक्षात येतं की हे जे तरुण आणि तरुणी आहेत. त्या तरुणीचं नाव आहे मोनिका, तर तो जो तरुण आहे त्याचं नाव आहे आकाश. आकाश हा 30 वर्षाचा आहे, तर ती मोनिका 24 वर्षाची आहे. हे दोघंजणं अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील आहेत आणि हे या तालुक्यातील एका गावातले रहिवासी आहेत. दोघंही एकाच गावामध्ये राहणारे होते. या दोघांचं एकमेकांप्रती प्रेम होतं आणि हे दोघंजणं एकमेकातल्या नात्यातलेच होते. यांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झालेले होते. पण मात्र या दोघांचं प्रेम प्रकरण सुरू आहे याची माहिती त्यांच्या नात्यातल्या लोकांना समजली होती आणि त्यांच्या घरच्याकडून या नात्याला जोरदार विरोध होत होता आणि यांच्या प्रेम प्रकरणाला विरोध होत असल्यामुळं हे त्या ठिकाणाहून घरातून पळून गेले. घरातून पळून जाऊन त्यांनी या ठिकाणी रूमवर गेले, लॉजवर गेले आणि त्या लॉजमध्ये गेल्यानंतर तो जो तरुण आहे त्या तरुणाने त्या तरुणीला आधी ठार केलं आणि ठार केल्यानंतर त्या ठिकाणी असणारी जी चादर आहे त्यानं स्वतःचा गळफास घेऊन आत्महत्या केली. ती जी तरुणी आहे ती नोकरी करत होती, तर हा तरुण त्या ठिकाणी शेतीचं काम करायचा. पण मात्र घरच्यांचा जोरदार विरोध यांच्या प्रेम प्रकरणाला होता. आता या अगोदरसुद्धा यांनी अशाच पद्धतीनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, पण मात्र त्यावेळी ते बचावलेले होते. मग यांनी आता काही करून जीवन संपवायचं, घरचे प्रतिसाद देत नाहीयेत असं त्यांनी ठरवलं आणि तिकडं लांब जाऊन त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली तरुणाने आणि त्या तरुणीला सुद्धा ठार केलं. अशा पद्धतीचं धक्कादायक प्रकरण महाराष्ट्रामध्ये हडपसर येथील एका हॉटेलमध्ये घडलं. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील हे प्रेमी युगल होतं. आता घरच्यांनी त्यांच्या प्रेम संबंधाला विरोध न करता समजून घेतलं असतं, त्या दोघांचं जे नातं आहे ते समजावून सांगून त्यांना दूर केलं असतं, नाहीतर मग ते एकमेकांशिवाय जगू शकत नाहीत. मग त्यांच्या मेल्यापेक्षा जगलेलं बरं म्हणून त्यांना त्या ठिकाणी मान्यता जर दिली असती तर या ठिकाणी एवढं धक्कादायक पाऊल घडलं नसतं. अखेर त्यांना ज्या नात्याला विरोध होता ते विरोध करून काय साध्य झालं? त्या तरुणीचा जीव गेला, त्या तरुणाचा जीव गेला आणि इकडं जो हॉटेल चालक होता त्याच्यासुद्धा डोक्याला रिकामा ताण झाला, कारण की त्यांच्या हॉटेलमध्ये हे सगळं प्रकरण घडलं. अशा पद्धतीनं त्यांच्या प्रेम प्रकरणाला विरोध करून यामध्ये एका घरचे कुठं, एका घरचे नाही तर दोन्हीकडचे सुद्धा अडचणीत आलेले आहेत. ते हॉटेल चालकसुद्धा अडचणीत आलेला आहे. अशा पद्धतीनं एखाद्या गोष्टीला विरोध करणं, रागारागात काही निर्णय घेणं हे सुद्धा चुकीचं आहे. आता यांनासुद्धा त्यांच्या घरचे विरोध करत होते, यांनीसुद्धा समजून घ्यायला पाहिजे होतं, त्यांच्या घरच्यांना समजून सांगायला पाहिजे होतं, पण मात्र अशा पद्धतीनं टोकाचा निर्णय घेतल्यामुळं त्या दोघांचं जीवन आता संपलेलं होतं. जे अशा पद्धतीचं प्रकरण घडतायत या अशा प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं त्या तुम्ही अगदी स्पष्टपणे सांगा, कारण की समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये काय कशा पद्धतीनं घडतंय कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तुम्हीसुद्धा व्यक्त झालं पाहिजे, तुम्हीसुद्धा बोललं पाहिजे आणि अशा प्रकरणावर काहीतरी सांगितलं पाहिजे. एकंदरीत ह्या ज्या प्रकरणावर जे वाटत असेल ते कमेंटमध्ये सांगा. पण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.